नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक तेरावा आपला सुरू आहे. या अगोदर आपण बारा HOTS प्रश्न बघितले, ते नसतील बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या आधीचे सर्व HOTS प्रश्न बघून घ्या. ही सिरीज आहे, या सिरीजमध्ये आपण HOTS प्रश्न बघतोय आणि हे जे HOTS प्रश्न आहेत जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत किंवा येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, अशा प्रकारचे HOTS प्रश्न आपण आपल्या या आजच्या व्हिडिओच्या सिरीजमधून आपण बघतोय. तर हा तेरावा प्रश्न आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स शेअर करत असतो. बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे की विशालने एकोणीसशे किलोमीटरच्या प्रवासापैकी, आता विशालने एकूण किती प्रवास केला, एकोणीसशे किलोमीटरचा प्रवास केलाय, त्या प्रवासापैकी काही अंतर बसने व उरलेले अंतर विमानाने पूर्ण केले. बसचा सरासरी वेग साठ किलोमीटर दर तास आहे, विमानाचा सरासरी वेग सातशे किलोमीटर दर तास आहे. हा प्रवास त्याने पाच तासात पूर्ण केला, तर विशालने बसने एकूण किती प्रवास केला? आता विषय काय आहे की विशालने जो प्रवास केलाय, समजा आपल्याकडे ए पासून बी पर्यंत असा ए ला ए पासून विशाल निघालाय, बी पर्यंत गेलाय. विशालने काय केलं, हे जे टोटल जे अंतर आहे ते किती बाबा, एकोणीसशे किलोमीटर आहे. ओके, एकोणीसशे किलोमीटर एवढं अंतर यांनी पार केलंय. याच्यापैकी काही प्रवास त्याने बसने केलाय. समजा बाबा त्याने ए पासून इथं सी पर्यंतचा प्रवास जो आहे त्याचा बसचा आहे आणि पुढचा प्रवास कशाने केला, त्याने विमानाने केलेला आहे, बरोबर. हा विषय आहे. आणि हा जो प्रवास आहे तो पूर्ण त्याने किती पाच तासात केलेला आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे, बसचा जो वेग आहे, ताशी वेग किती, साठ किलोमीटर प्रति तास आहे, बरोबर. विमानाचा वेग जो आहे तो सातशे किलोमीटर प्रति तास आहे. आता याच्यामध्ये जर विचार केला तर याने बसने किती अंतर पार केले हे काढायचं आहे. आता याच्यासोबत बसने पार केलेलं अंतर आपण एक्स मानू आणि विमानाने पार केलेलं अंतर आपण वाय मानू, आणि दोघांची बेरीज एक्स अधिक वाय बरोबर किती असणार आहे, एकोणीसशे, कारण एकूण अंतर एकोणीसशे, म्हणजे इथं तुम्हाला एक समीकरण तुम्हाला मिळेल, बरोबर, एकोणीसशे. आता त्याने हा जो पूर्ण जो वेळ वेळ आहे, म्हणजे बघा या ठिकाणी जर ए पासून बी पर्यंतचे जे अंतर आहे पूर्ण, हे अंतर त्याने किती वेळामध्ये पूर्ण केलं, हे सगळं अंतर पूर्ण करायला त्याला किती तास लागलेत, पाच तास, बरोबर. हे अंतर पूर्ण करायला पाच तास. आता इथं एक्स अधिक वाय बरोबर एकोणीस हे समीकरण एक मिळालं. आता इथं एक समीकरण दुसरं कसं मिळणार तुम्हाला ते पण समजून घ्या की पाच तास लागतात, मग बसला किती वेळ लागणार आणि विमानाला किती वेळ लागणार, बरोबर ना. बसचा वेळ, वेळेचं सूत्र काय बाबा तुमच्याकडे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग, वेग, बरोबर. मग आता बसला किती वेळ लागणार आहे, बसचं अंतर किती बाबा, बसला जर तुम्ही वेळ काढला तर बसचं अंतर जे आहे ते एक्स आहे, आणि भागिले वेग किती बाबा साठ किलोमीटर प्रति तास, म्हणजे एक्स भागिले साठ तास कोणाला लागणार बसला. अधिक विमानाचं अंतर किती आहे बाबा तुमचं सातशे किलोमीटर, सॉरी विमानाचं जे अंतर आहे ते एक्स आहे आणि वेग किती बाबा सातशे, बरोबर, म्हणजे सॉरी अंतर जे आहे विमानाचं ते वाय आहे आणि भागिले वेग किती बाबा विमानासाठी सातशे आहे. हे दोन्ही मिळून पाच तास, म्हणजे हे दुसरं समीकरण मिळेल. ठीक आहे, आपण आता हे शॉर्टकटमध्ये सांगितलं, तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो जेणेकरून नीट लक्षात राहील सगळ्या गोष्टी. बघा या ठिकाणी आपण काय करू, बसने पूर्ण केलेला प्रवास, विशालने बसने या ठिकाणी हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण सगळ्या गोष्टी लिहू. हे हे जरा ठेवतो तुमच्या माहितीसाठी. बसने प्रवास, बसने केलेला प्रवास, केलेला प्रवास प्रवास बसने समजा त्याने किती बाबा एक्स किलोमीटर एवढा प्रवास केला, एक्स किमी मराठीत लिहू चला, एक्स किलोमीटर एवढा प्रवास केला. आणि विमानाने केलेला प्रवास, विमानाने पूर्ण केलेला प्रवास, विमानाने केलेला प्रवास, बसचा एक्स किलोमीटर विमानाचा वाय किलोमीटर. आणि एकूण प्रवास, एकूण प्रवास किती झाला भावाचा, एकूण प्रवास, एकूण जो प्रवास आहे तो आपल्याकडे किती एकोणीसशे किलोमीटर, एकोणीसशे किलोमीटर. याचा अर्थ आपल्याकडे एक समीकरण तयार होईल, एक्स अधिक वाय बरोबर एकोणीसशे, म्हणजे बसचा प्रवास अधिक विमानाचा प्रवास बरोबर एकोणीसशे असं समीकरण एक आपल्याकडे तयार झालेलं आहे. आता मुद्दा काय राहतो, हे एक समीकरण झालं. आता दुसरं समीकरण तयार करण्यासाठी बघा अशा प्रकारे हे समीकरण इथं तयार होईल. आता इथं झालेलं ते आता हे रफ झालं. तर दुसरं समीकरण तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बसचा सरासरी वेग साठ किलोमीटर, बरं का, बसचा सरासरी वेग या ठिकाणी लिहू, बसचा सरासरी वेग, सरासरी वेग काय बाबा साठ किलोमीटर प्रति तास, बसचा जो वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास आहे. आता विमानाचा सरासरी वेग, विमानाचा सरासरी वेग, सरासरी वेग वेग बरोबर किती सातशे किलोमीटर प्रति तास, प्रति तास. आता बघा लक्षात घ्या, बसला एक्स किलोमीटर एवढा अंतर साठच्या स्पीडने पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागेल. आता हे सगळं अंतर त्याने पाच तासात पूर्ण केले, म्हणजे बसला लागणारा वेळ अधिक विमानाला लागणारा वेळ बरोबर पाच तास. मग आपण बसला किती वेळ लागतो हे काढूयात एक्सच्या स्वरूपात, विमानाला किती वेळ लागतो हे काढूयात वायच्या स्वरूपात, आणि दोघांची बेरीज पाच तास होणार. हे दुसरं समीकरण मिळेल. मग आता एक मी शॉर्टकटमध्ये लिहितो, आपल्याला ॲक्च्युली असं लिहिणं गरजेचं आहे, बसला एक्स किलोमीटर अंतर साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ. आता आपण काय करू, मी फक्त लिहितो बसचा वेळ, बसला लागणारा वेळ किती बाबा, अंतर भागिले वेग, बरं का. आपल्याकडे वेळेचं सूत्र काय हे लक्षात घ्या, वेळ बरोबर काय अंतर भागिले वेग, हे कुठंतरी लिहून घ्या सूत्र, हा नंतर गडबड नको, हे सूत्र खूप महत्वाचं आहे. किंवा वाटलंच तर इथं आपण आधी सूत्रच लिहून टाकू. चला, वेळ बरोबर अंतर भागिले वेग बरोबर अंतर भागिले वेग, ठीक आहे. याला वाटलंच तर चौकट करा, हे सूत्र लय महत्वाचं आहे. आणि मग आता इथं वरती लिहू, बसला लागणारा जो वेळ आहे तो आता आपण लिहू आणि विमानाला लागणारा वेळ. इथं फक्त लिहिताना आपलं लिहायचं बसला लागणारा वेळ, बसला लागणारा वेळ, बसला किती वेळ लागेल, अंतर भागिले वेग. बसचं अंतर एक्स आणि वेग किती बाबा साठ किलोमीटर प्रति तास, म्हणजे इथं एक्स भागिले साठ तास लागणार. आता विमानाला लागणारा वेग, विमानाचा वेळ, विमानाला लागणारा वेळ. ऍक्च्युली इथं पूर्ण वाक्यात काय लिहिणं गरजेचं आहे, आता मी शॉर्टकटमध्ये लिहितोय पण तुम्ही परीक्षेला कसं लिहायचं, बसला एक्स किलोमीटर अंतर साठ किलोमीटर प्रति तासामध्ये पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ एकशे साठ तास आणि विमानाला वाय किलोमीटर अंतर सातशेच्या सातशे किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ असं लिहायचं. बरोबर किती बाबा, विमानाचा जो वे विमानाचं जे अंतर आहे ते किती वाय आहे आणि भागिले वेग किती सातशे तास, एवढा वेळ लागणार. ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलं, हे सर्व अंतर पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ, बरं का, सर्व अंतर अंतर पाच तासात पूर्ण होते, पाच तासात बरं का, तासात पूर्ण होते, पूर्ण होते. हे जे अंतर आहे ते किती तासात पूर्ण होते, पाच तासात. म्हणून आपल्याकडे काय एक्स भागिले साठ अधिक वाय भागिले सातशे बरोबर पाच तास. ठीक आहे, आता तिरकस गुणाकार करून वगैरे उत्तर काढू. एक्स गुणिले सातशे, सातशे एक्स अधिक वाय गुणिले साठ, साठ वाय बरोबर भागिले सात चकूम बेचाळीस म्हणजे बेचाळीस हजार बरोबर आपले पाच, बेचाळीस हजार भागिले पलीकडे गेले गुणिले, मग इथं लिहायचं सातशे एक्स अधिक साठ वाय बरोबर पाच गुणिले बेचाळीस किती झाले एकवीस, दोन लाख दहा हजार झाले. ठीक आहे, म्हणजे बेचाळीस ह्या दोघांचा गुणाकार होईल, पाच गुणिले बेचाळीस, बेचाळीस हजार भागिले तिकडे गेले गुणिले, म्हणजे किती झाले दोन लाख दहा हजार झाले. आता सगळ्यांना दहाने भाग लावला म्हणजे शून्य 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 गेलं तर किती झाले सत्तर एक्स अधिक साठ, सत्तर एक्स दहाने भाग लावला सत्तर एक्स अधिक सहा वाय आणि बरोबर याला पण दहाने भाग लावला तर आपल्याकडे किती राहिले एकवीस हजार. आता याला अजूनही आपण जर एक विचार केला तर या सगळ्यांना अजूनही दोनाने पण भाग जाऊ शकतो, परंतु नाही लावला तरी चालेल, पण दोनाने ठीक आहे, आपण दोनाने पण यांना जर भाग लावला तर काय होईल बाबा, सत्तरच्या निम्मे पस्तीस दोनाने भाग लावला, सहाच्या निम्मे तीन वाय दोनाने भाग लावला आणि एकवीस हजारच्या निम्मे किती बाबा एकवीस हजार भागिले दोन बरं बे एक के बे इथं एक आला बे शून्य शून्य एक शून्य आला बे पंचे दहा, दहा हजार पाचशे. ठीक आहे, किती आले दहा हजार पाचशे. याला म्हणा समीकरण नंबर दोन. अशा प्रकारे ही दोन समीकरणं तयार झाली. आता ही दोन समीकरणं आपल्याला सोडवायचेत आणि फक्त मला बसने किती अंतर पार केले ते काढायचं, म्हणजे मला फक्त एक्सचीच किंमत काढायची आहे, म्हणजे मला वायची किंमत नाही काढायची, इथे एक्सचीच किंमत काढायची आहे. आता एक्सची किंमत काढण्यासाठी मी काय करणार, रेकॉर्डिंग चालू आहे आणि एक फोन आला मध्येच, त्यामुळे जरा कट करावा लागला. ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपण काय करू, इथं बघा पस्तीस एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा हजार पाचशे आणि इथं एक्स अधिक वाय बरोबर एकोणीसशे. आता आपण काय करू, वायचा सहगुणक समान करू, जेणेकरून वाय वाय कट होईल आणि एक्सची किंमत मिळेल. आता इथे जर आपण बघितलं, इथे बघा तीन वाय आहेत माझ्याकडं आणि इथे तीन वाय आणण्यासाठी वायला कितीने मल्टिप्लाय करावं लागणार, तीनाने गुणावं लागणार आहे. म्हणजे समीकरण एकला तीनने आपल्याला गुणावं लागणार. मग इथे लिहायचं समीकरण एक गुणिले तीन करून, एकला जर तीनने गुणलं तर मला काय मिळणार आहे बाबा, बघा तीन एके तीन म्हणून तीन एक्स अधिक तीन एके तीन म्हणून तीन वाय आणि बरोबर एकोणीस त्रिक किती बाबा सत्तावन्न, म्हणजे पाच हजार सातशे झाले. पाच हजार हजार सातशे याला म्हणा समीकरण नंबर तीन. आता काय झालं बाबा, समीकरण एकला मी कशामध्ये तीन मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आता जे काही विचार करायचा आहे तो ती इथं समीकरण तीन आणि दोनचा विचार करायचा. तीन वाय तीन वाय समान आहे, ते कट होतील. मग ते कट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, समीकरण बघा समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करू, समीकरण दोन वजा समीकरण तीन करू. ठीक आहे, समीकरण तीन करू, दोन वजा समीकरण तीन करू. समीकरण दोन काय बाबा, दोन आपल्याकडे आहे ती पस्तीस एक्स अधिक तीन वाय, पस्तीस एक्स अधिक तीन वाय बरोबर चार हजार दोनशे सॉरी दहा हजार पाचशे आणि वजा समीकरण तीन आपल्याकडे काय तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर आपल्याकडे किती पाच हजार सातशे. आता वजाबाकी करा, पस्तीस मधून तीन गेले तेहतीस एक्स राहिले, तीन वाय तीन वाय गेले आणि आता बघा दहा हजार पाचशेतून पाच हजार सातशे गेले. बघा दहा हजार पाचशे वजा पाच हजार सातशे हे शून्य शून्य, पाचातून सात जात नाही, पंधरामधून सात गेले किती राहिले आपल्याकडे बघा, पंधरामधून सात गेले आपल्याकडे राहिले आठ राहिले. मग इथं लिहिले आठ, हातच्याला आला एक. आता दहामधून आपल्याकडे जात नाही, या ठिकाणी शून्यातून तर सहा जाणार नाही, दहातून सहा गेले आपल्याकडे आले चार आले, आपल्याकडं चार हजार आठशे या ठिकाणी उत्तर आलं. ओके, चार हजार आठशे इथं लिहा चार हजार आठशे. आपल्याला एक्सची किंमत काढायची, एक्स आपल्या जागेवर लिहा चार हजार आठशे आपल्या जागेवर, तेहतीस गुणिले इकडे आले भागिले तेहतीस. आता या ठिकाणी सॉरी या ठिकाणी तेहतीस नाही बत्तीस येणार, गडबडीमध्ये मी तेहतीस लिहिले कारण इथं जर आपण विचार केला तर बत्तीस येतील. पस्तीसामधून तीन गेले किती राहिले बत्तीस राहिले. ओके, मग इथं भागिले बत्तीस, चार हजार आठशे भागिले बत्तीस. आता चार हजार आठशेला जर बत्तीसने आपण भाग लावला तर काय उत्तर येतं बघा, इथं थोडंसं आपण वेगळा कलर घेऊ. चार हजार आठशे भागिले बत्तीस, चार हजार आठशे भागिले बत्तीस. सुरुवातीला आपण काय करू, या दोघांना सुद्धा कितीने भाग जाऊ शकतो, बत्तीस आणि अठ्ठेचाळीस कितीच्या पाड्यात येतात आठच्या, आठ चौक बत्तीस, आठ सक अठ्ठेचाळीस, बरं का. बघा आठ सक अठ्ठेचाळीस म्हणजे सहाशे, आणि त्याच्यानंतर आठ चौक बत्तीस म्हणून इथं चार. सहाशेला चाराने भाग लावला की त्याला दीडशे, एकशे पन्नास, इथं राहिलं एकशे पन्नास. उत्तर आपल्याकडे आलेलं आहे एकशे पन्नास आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. एकशे पन्नास उत्तर आलं. एकशे पन्नास म्हणजे काय, बसने केलेला प्रवास, एक्सची किंमत किती एकशे पन्नास. आपल्याला फक्त बसने केलेला प्रवासच काढायचा होता म्हणून एक्स बरोबर एकशे पन्नास आलं. आता त्यांनी जर असा प्रश्न विचारला असता विमानाने पूर्ण केलेला प्रवास तो किती किलोमीटर, आता बसने प-, केलेला प्रवास एकशे पन्नास किलोमीटर आला. जर प्रश्न असा विचारला असता की विमानाने केलेला प्रवास, मग विमानाने केलेला प्रवास काढाय-, काढण्यासाठी ही किंमत समीकरण एक दोन कशातही ठेवली असती, एक दोन तीन कशातही ठेवली असती आणि त्याच्यानंतर वायची किंमत काढली असती. जी वायची किंमत काढली असती तेवढा आपला विमानाने केलेला प्रवास आला असता. ओके, तर आता अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडवलेला आहे मित्रांनो. आता यानंतर आपण आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा, अ, जेणेकरून मी अप-, मी त्या ग्रुपवरती ज्या काही अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करेल दहावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. बाय मित्रांनो, धन्यवाद.